हॅलो फ्रेंड, Vijayshree Vlog तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि मी वहिनी वगैरे सगळे चाललो आम्ही जरा फिरायला. तर फिरायला आम्ही चाललो होतो जरा असं भेटीला चाललो गेट गेट वे ऑफ India बघायला. तर तिथे बघू बोटीत वगैरे बसायचा विचार चालू आहे जरा. कालच जायचं होतं पण काल ना झोपलं ते झोपलं परत आणि म्हटलं काल नको, आज आता निघालो आम्ही. तर तनिष्का आणि आरोही बसलेत पुढे आणि मी, वहिनी, देवांश, दिव्या पाठीमागे बसलो इकडे. तर वहिनी आमच्या ड्रेस घालून आत मस्त <laughs> दिव्या डान्स करते. तर चला आता आम्ही थोडा वेळ म्हणजे अजून थोडा वेळ लागेल आम्हाला तिथे पोहोचायला. त्याच्यानंतर आता उतरलो तर आम्ही टॅक्सीमधून आणि आता आम्ही आलो गेट ऑफ इंडियाच्या तिथे. तर आता चला आतमध्ये जाऊया आणि जरा बसूया बोटीमध्ये वगैरे. तर ही लेकरच जास्त आहेत आमचे, आम्ही दोन आणि आमचे एवढे सगळे <laughs>
मजा येणार आहे गाईस.
एवढे होते.
गाईस लाईक शेअर सबस्क्राईब करा बोट मध्ये बसायला तुम्हाला.
हा तर चला आता आतमध्ये जाऊया. ओके.
आपण मग किती फास्ट गाडी चालवते.
हो आम्ही काय तुम्ही सोबत चला की बाबा.
मध्ये मध्ये यायला लागलाय.
काय
बोलायला की मध्ये मध्ये यायला, मध्ये मध्ये यायला.
हम्म
फर्स्ट गाडी चालवत होता,
हो कशामुळे ग?
पिलेला होता. इकडेच गेला, इकडे गेला, इकडला भाग, तिकडला भाग इकडे गेला माझा, मला तिकडला भाग
हा तर
तिथं
हम्म.
तुला माहित
नाही ना की डोळ्यावरच चमकायला लागले आणि काय काय कळतच नाही. आणि वहिनी आमच्या आल्यात पाच सहा वर्षानंतर मुंबईला. म्हटलं की चला आता फिरूया. दोन चार दिवस बसलात घरामध्ये, आता आज उद्या परवा तेरवा आता फिरू. आज आलो तिकडे गेट ऑफ इंडियाला. तर हे बघा इकडे पाठीच आहे, दिसतं तुम्हाला? वहिनी दिसला का पाठीमागे?
प्रॅक्टिस करनी पड़ी है.
चल लय ऊन आहे, आता बोटीकडे बघूया.
काय
ए इकडून येताना बसलो आम्ही बोटमध्ये फायनली. तिकीट पण लगेच भेटलं. हे बघा. तर मग एका जागेवर कुठं तरी बस. काय तिकडे वहिनी बसलेलं
मम्मा बस, मम्मा बस.
आहे ना. वहिनी या इकडं बस. तनिष्का ते तनिष्का आहे ना, मग हलणारच. हा हलणारच ना. तरी भारी आहे ना पाण्यात समुद्र में किनारा. मोठी आहे ही बोट पण. लय दिवसांनी, मीच लय दिवसांनी आले आता बोटमध्ये बसण्यासाठी. हे पकडा जरा, ह्याला ठेवा. मीच लय दिवसांनी आले माहिती आहे का बोटमध्ये बसायला, नाहीतर असं येत असं सारखं. साईडला याच्यासाठी बसलं की पाणी बघायला भेटतं ना, त्याच्यामुळे. हा हा दिव्याला इथं घ्या ना. तू जातात ना अरे तनिष दीदीकडं, दीदीकडे जा, जा ना बघायला भेटते तिकडे जा, कोणतरी बसायला जा. वरी पण आहे हो बसायला, वरी पण आहे, पण ऊन लागतं.
वरी बसायचं.
हा ऊन लय लागतं.
किती मोठी ना तिकडं तिकडं लांब दिसते ती.
हम्म हो
होय, ह्याच बनलेलं असते ही, बुडत कसं नाही खाली लाकडाचं आहे होय.
लाकडाच लाकडाच केस मोकळे सोडलेत मी, मला फोटो काढाय काढायचा ना त्याच्यामुळे. दिव्या, ए दिव्या, छान आहे का? हा इकडे बघ की.
सांगते ना, इकडे बघ, व्हिडिओ चालू.
कसं वाटतंय? चांगलं <laughs> चांगलं वाटतं. इकडे पाणी आहे मस्त. बाप, वर बसलो असतो ना तर अजून मजा आली असते, पण वर बसायला म्हणजे मुलं वगैरे आहेत त्याच्यामुळे नाही बसलो, कारण चढायला वगैरे म्हटलं जमतंय नाही मुलांना, त्याच्यामुळे.
पाण्यात फोटो काढा पाण्याचे.
पाणी असते का ग? पाणी असते पण मस्त.
अरे ना, पाणी पाणी
लय भारी वाटतंय लय.
मस्त. हा बघ, वहिनीला भारी वाटलं. बस आम्ही बऱ्याच वेळ बसलो, पण वहिनी पहिल्यांदाच बसल्यात. मागच्या वेळी आल्या होत्या पाच सहा वर्ष अगोदर, पण त्यावेळी डिलिव्हरी झाली होती माझी, तन्मय झालेला, तेव्हा मी कुठं फिरायला वगैरे निघायची नाही घराच्या बाहेर, कारण मला सव्वा महिना पण नव्हता झाला त्यावेळेस.
तर तन्मयला
त्याच्यामुळे मग त्या बाहेर गेलेच नाही आणि मला पण कुठे घेऊन जाता आलं नाही. मग आता म्हटलं की चला जाऊया म्हणून आता आजपासून. मस्त वाटायला, पण एवढं गार आणि थंड वाटायला ना, असं वाटतं आता रोज रोज यायचं आला तरी कमीच आहे. <laughs> रोज रोज आला. हो, तर झोप लागली काय?
वातावरणाने
कसलं भारी हवा आहे, थंड हवा, गार असं वाटायलंय समुद्रामध्ये.
का
खरंच.
या कधीतरी तुम्ही पण मुंबईला बसा असं मला
जे मुंबईचे आहेत ते तर बसतातच म्हणा, पण जे गावी आहेत ते कधीतरी असं आवर्जून येऊन बसायला पाहिजे.
हा.
खरंच लय भारी वाटतं. एक नंबर. सुकून <laughs> आहे की नाही? <laughs> खरंच सुकून सुकून वाटतं एवढं एकदम सुकून भारी वाटतं.
आणि ही बोट पण मोठी जरा, त्याच्यामुळे अजून छान वाटेल.
त्याच्या तिकडे शिरलं ना, तिथे खाली जाते पाण्यात.
हम्म. ती गेली किती खाली
हो, आणि माणसं त्याच्यातले
आहे की?
भया, किती भीती वाटत. कसल्या लाट आहेत बाई. कोणती? कुठे आहे? ती काय बोट नाही ना, वेगळ्या प्रकारचे बसतात.
तर झालं, आता उतरायचं आम्हाला. झालं आम्ही फिरून अर्धा तास फिरलो मस्तपैकी, है ना अरू? मजा आली ना? किती वेळ फिरलो आपण? अर्धा तास, पूर्ण अर्धा तास फिरलो, मजा आली. आता उतरायचं, मजा आली, मजा आली का? अर्धा तास भारी वाटते खरं. चालू आता चला, उतरतोय आम्ही आता, जवळ आलो. तन्मय हा, हे बघ, इकडे बघ. हम्म, चला चला.